नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता दहावी गणित भाग 2 वरती. 2 मधलं महत्त्वाचं प्रकरण 7वं प्रकरण मत्त्वमापन आणि यामधला सराव संच 7.3 आज आपण पाहतोय. 7.1 आणि 7.2 वर ऑलरेडी आपण चर्चा केलेली आहे. अगोदरच्या व्हिडिओज जर तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून या आधीच्या व्हिडिओज तुम्ही बघून घ्या, खूप महत्त्वाचे आहेत. ओके, सराव संच 7.3 सुरू करण्याच्या अगोदर आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या. 7.3 मधले आपण जास्तीत जास्त गणित आज आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर डायरेक्ट दुसरं गणित चालू झालं, ओके. पण त्या तत्पूर्वी काही महत्त्वाचे सूत्र आहेत ते आपण समजून घेऊयात. आणि आणखी एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप तुम्ही जॉईन करू शकताय. तर बघा या ठिकाणी वर्तुळाची त्रिज्या वगैरे आता हे समजून घेऊ, पण त्याच्या अगोदर तुम्हाला 2-3 महत्त्वाची सूत्र माहिती पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट बघा, समजा मित्रांनो माझ्याकडे हे एक वर्तुळ आहे आणि या वर्तुळाला एक केंद्रबिंदू असतं आणि यानंतर वर्तुळाचा जो हा भाग आहे बघा, या ठिकाणी वर्तुळाचा हा जो भाग आहे जो ज्याला मी छायांकित केलं, ज्याच्यामध्ये इथं रेषा मारल्या, ज्याला मी असं या ठिकाणी छायांकित केलेलं आहे, हा जो भाग आहे याला म्हणतात वर्तुळ पाकळी. याला काय म्हणतात? वर्तुळ पाकळी. या भागाला म्हणतात वर्तुळ पाकळी, वर्तुळ पाकळी. मग या वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढायचं एक सूत्र आहे. वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढायचं सूत्र आहे थिटा छेद 360 गुणिले पाय आर वर्ग. हे वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढायचं सूत्र. लक्षात आलं? ही वर्तुळ पाकळी. थिटा म्हणजे काय? इथल्या केंद्रीय कोनाचं माप, म्हणजे थिटा छेद 360 गुणिले पाय आर वर्ग हे वर्तुळाचं क्षेत्रफळ असतं. त्याच्यानंतर हा जो एवढा भाग आहे, समजा हा जो भाग आहे एवढा एवढा बघा, याला मी आता कलर रंग देतो वेगळा, जो हिरव्या कलरचा जो भाग आहे, समजा इथं ओ आहे, इथं ए आहे, इथं समजा एक्स आहे आणि इथं बी आहे. तर AXB हा जो एवढा भाग आहे, ही वर्तुळ पाकळी म्हणजे काय? OAXB याला आपण म्हणतो वर्तुळ पाकळी. ओके, आणि नुसताच जो AXB असतो त्याला आपण म्हणतो वर्तुळ कंस. तर या वर्तुळ कंसाची लांबी काढायचं सूत्र आहे काय बाबा? वर्तुळ कंसाची लांबी काढायचं एक सूत्र असतं. तर ते वर्तुळ कंसाची लांबी काढायचं सूत्र आपण या ठिकाणी बघून घेऊयात. कंसाची लांबी, वर्तुळ कंसाची लांबी काढायचं जे सूत्र आहे ते काय बाबा? थिटा छेद 360 गुणिले 2 पाय आर. हे कंसाची लांबी काढायचं सूत्र, थिटा छेद 360 गुणिले 2 पाय आर. तर हे सूत्र सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. तर ही दोन्ही सूत्र आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. एक तर वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ आणि दुसरी गोष्ट वर्तुळ कंसाची लांबी. आणि त्यानंतर तिसरं एक सूत्र आहे वर्तुळ पाकळीच्या क्षेत्रफळाचंच आहे. वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, तिसरं एक सूत्र वर्तुळ पाकळीच्या क्षेत्रफळाचंच आहे, जे कंसाच्या लांबीवर आधारित आहे. बघा कंसाची लांबी कंसाची लांबी गुणिले त्रिज्या भागिले 2, गुणिले त्रिज्या म्हणजे आर भागिले 2, हे एक सूत्र आहे. ही तीन सूत्र हा सराव संच समजून घेत असताना, या सराव संचांमधली गणितं सोडवत असताना ही तीन सूत्र आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाची आहे. ही तीन सूत्र जर नाही आली, जर तीन सूत्र माहिती नसतील तर आपल्याला हा सराव संच समजून घ्यायला खूप अवघड जाईल किंवा समजणारच नाही. त्यामुळे आपल्याला ही तीन सूत्र खूप इम्पॉर्टंट आहेत. तर ही तुम्ही लिहून घेऊ शकताय, व्हिडिओला पॉज करून लिहू शकताय किंवा स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, तर बघूयात मित्रांनो, हा पहिला प्रश्न जो आपल्या समोर आहे, वर्तुळाची त्रिज्या 10 सेमी आहे आणि वर्तुळ कंसाचं माप या ठिकाणी दिले बाबा. वर्तुळाची त्रिज्या 10 सेमी आणि कंसाचं माप. आता विषय काय, कंसाचं माप म्हणजे काय? समजा माझ्याकडे बघा, पहिली गोष्ट आपण लिहू, चला, त्रिज्या बरोबर किती, 10 सेमी, वर्तुळाची त्रिज्या दिले 10 सेमी आणि कंसाचं माप म्हणजे थिटा बरोबर 54. आता कंसाचं माप इथं केंद्रीय कोनाचं नाही दिलं, कंसाचं माप लक्षात घ्या. हे माझ्याकडे वर्तुळ असेल, ही त्रिज्या 10 सेमी दिले आणि ह्या कंसाचं माप, हा जो कंस आहे त्याचं माप दिले 54 अंश. लक्षात घ्या, वर्तुळाच्या या कंसाचं माप आणि या केंद्रीय कोनाचं माप सारखं असतं. लक्षात घ्या, म्हणजे केंद्रीय कोनाचं माप त्या कोनाने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या इतकं असतं. त्याच्यामुळे जे कंसाचं माप तेच केंद्रीय कोनाचं माप आणि तोच आपला थिटा. तर कंसाने मर्यादित केलेल्या वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढा. तर साधं सूत्र आहे, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. मगाशी सूत्र सांगितलं होतं, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. सूत्र लिहायचं, सूत्रात किमती टाकायच्या, उत्तर आलं. क्षेत्रफळ काय बाबा, थिटा भागिले 360 गुणिले पाय आर वर्ग. पायाची किंमत 3.14 घ्यायला सांगितलेली आहे. थिटा किती बाबा दिलाय, 54. 54 भागिले 360 गुणिले पाय आर वर्ग. पायाची किंमत 3.14, आर वर्ग, आर ची किंमत 10 आहे म्हणजे 10चा वर्ग. आता 54, 54 आणि हे 36 नवाच्या पाड्यात येतात, 9 सक 54 आणि 9 चौक 36, म्हणून या ठिकाणी आपण म्हटलं 40 आपल्याकडे उत्तर आले, 6 भागिले 40 गुणिले 3.14 गुणिले 100. आता 6 आणि 40 4च्या पाड्यात, 3च्या 2च्या पाड्यात येतील. बघा या ठिकाणी बेत्रिक 6 आणि 40ला जर का आपण भाग लावला दोनाने तर इथं आपल्याकडे येतील 20 येतील. गुणिले 3.14 गुणिले 100 केलं तर इथं 314 आपल्याकडं येणार आहे. 20 आणि 314 दोघांना सुद्धा आपण या ठिकाणी मला तर वाटतंय दोनाने भाग लावू शकतो किंवा सरळ या दोघांचा गुणाकार आपण करा आणि या दोघांचा गुणाकार करून 20ने भाग लावा. पण मला असं वाटतं की 20ने आपण इथं दोनाने भाग लावू. 314ला दोनाने भाग लावला की 157 येईल, 20ला दोनाने भाग लावला की 10 येईल. 157 गुणिले 3 करा आणि भागिले 10. बघा 3 7 21 चे 1, हातच्याला आले 2, 3 5 15, 15 आणि 2 16, 17चे 7, हातच्याला आले 1, 3 1 3 आणि 1 झालं 4, 471 भागिले 10. आता 471ला 10ने भाग लावा, 10ने भाग लावला तर काय झालं, एक पॉईंट इकडे सर्कल, म्हणजे 47.10 सेमीचा वर्ग हे या ठिकाणी येईल आपल्याकडं, म्हणजे 47.10 किंवा 47.1 सेमीचा वर्ग हे आपलं उत्तर येईल. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाऊ शकतो. तर सोपा प्रश्न आहे मित्रांनो, याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. फक्त काय करायचंय, सूत्र लिहायचंय, सूत्रात किमती टाकायच्यात, उत्तर आपलं ऑटोमॅटिकली येतं. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघू. फक्त कॅल्क्युलेशन करताना काळजी घ्यायची, व्यवस्थित कॅल्क्युलेशन करायचंय. याच्यात काय दिलंय, वर्तुळ कंसाचे माप 80, म्हणजे तुमच्याकडे थिटा किती दिलाय बाबा, 80 दिलेला आहे आणि त्रिज्या 18, आर बरोबर 18 सेमी दिलेली आहे. तर कंसाची लांबी शोधा. आता कंसाची लांबी काढायचं सूत्र आपण आत्ताच बघितलं, वर्तुळ कंसाची लांबी. ओके, कंसाची लांबीचं सूत्र मगाशी आपण बघितलेलं आहे. कंसाच्या लांबीचं सूत्र थिटाचे 360 गुणिले 2 पाय आर. सूत्र माहिती पाहिजे मित्रांनो, फक्त सूत्र लिहायचंय, सूत्रात किमती टाकायच्या, कॅल्क्युलेशन करायचा विषय संपला. आता थिटा किती, 80 आहे, 80 भागिले 360 गुणिले 2 पाय आर, 2 गुणिले पायची किंमत 3.14 घ्यायची आणि आर ची किंमत आपल्याकडे 18. बघा या ठिकाणी 0 गेला, 0 गेला, बरोबर. त्याच्यानंतर अजून काय होईल बाबा या ठिकाणी बघा, 18 एके 18, 18 दुने 36, 18 दुने किती झाले बाबा, 36 झाले. आणि त्याचबरोबर अजून बघा हा बे के बे, हा बे के बे कट झालं. मग आपल्याकडे आता काय राहिलं बाबा, वर राहिले 8 गुणिले 3.14, हे दोघ जण राहिले. आता या दोघांचा गुणाकार करून टाका, 8 चौक 32 चे 2 हातच्याला आले 3, 8 एके 8, 9 10 11, 11 1 हातच्याला आला 1. आणि त्याच्यानंतर बघा 8 त्रिक 24 आणि 21 झालं 25, 1 आणि 2 घरं सोडून पॉईंट 25.12 सेमी. कंसाची लांबी ही नेहमी सेंटीमीटरमध्ये असते, तर ही 25.12 सेमी लक्षात घ्या, कंसाची लांबी सेमीमध्ये आणि वर्तुळ पाकळीचं जे क्षेत्रफळ असेल ते सेमीचा वर्गमध्ये, म्हणजे 14 सेमी असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. ठीक आहे, हा झाला दुसरा प्रश्न. यात एकूण जवळपास 13-14 प्रश्न आहेत, तर आज जास्तीत जास्त प्रश्न बघण्याचा आपण प्रयत्न करणार. वर्तुळ पाकळीची त्रिज्या 3.5 सेमी, आर बरोबर 3.5 सेमी बरोबर. त्याच्यानंतर तिच्या वर्तुळ कंसाची लांबी, आता बघा या ठिकाणी कंसाची लांबी दिले, कंसाची लांबी दिलेली आहे, कंसाची लांबी बरोबर 2.2 सेमी. तर वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ, तर वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, आता लक्षात घ्या वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ मगाशी एक आपण बघितलं की बाबा थिटा भागिले 360 गुणिले पाय आरचा वर्ग. आता मला सांगा आर तर दिले, थिटा दिलाय का, नाही दिला, म्हणजे हे सूत्र जमणार नाही. तर वर्तुळ पाकळीची दोन सूत्र आहे, एक थिटाचे 360 गुणिले पाय आर वर्ग आणि दुसरा कंसाची लांबी गुणिले त्रिज्या भागिले 2. तर इथं सूत्र कुठलं वापरणार, कंसाची लांबी, कंसाची लांबी गुणिले त्रिज्या भागिले 2 गुणिले आर भागिले 2 झालं. कंसाची लांबी काय बाबा या ठिकाणी दिले 2.2, एकदम आरामात लिहा, गुणिले आर त्रिज्या किती बाबा 3.5 भागिले 2, 2 आणि 2.2 ला भाग जातो, किती झाले बे एक के बे, बे एक के बे, बे एक के बे पॉईंट बे एक के बे, 1.1 आलं आणि गुणिले हे 3.5, दोघांचा गुणाकार करा, 11 पंचे 55 5 हातचे आलेले 5, 11 त्रिक 33, 33 आणि 5 किती 34, 35, 36, 37, 38, इथं लिहा 38, किती घरं सोडून पॉईंट 1 आणि 2, 3.85 सेमीचा वर्ग किंवा 3.85 चौ सेमी. हे काय झालं बाबा वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ. तर अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तो सोडवू शकतो. तर एकदम सिंपल आहे, फक्त सूत्र लिहायचे, योग्य सूत्र लिहिणं गरजेचं आहे, नुसतं सूत्र नाही लिहायचं, योग्य सूत्र. थिटा दिला असेल तर कुठलं सूत्र असेल वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढताना, आणि थिटा नसेल दिला, कंसाची लांबी आणि त्रिज्या दिली असेल तर कुठलं सूत्र वापरायचं, या सगळ्या गोष्टी आपल्याला नीट व्यवस्थित माहिती पाहिजेत, बरोबर. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौथा जो आहे, चौथ्या प्रश्नाकडे काय दिले, वर्तुळाची त्रिज्या 10 सेमी, आर बरोबर 10 सेमी दिले. त्याच्यानंतर आपल्याला काय दिलेलं आहे, त्याच्या एका वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, बरं का, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. आता विषय उलटा आहे, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, वर्तुळ पाकळीचे जे काही क्षेत्रफळ आहे ते आपल्याला दिले 100 चौसेमी, जे दिलंय ते या ठिकाणी पहिलं लिहून घेऊ आणि तिच्या संगत विशाल वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढा. कोणाचे, विशाल वर्तुळ पाकळीचे, बरं का, कुठल्या विशाल वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. आता हा काय बाबा प्रकार, विशाल वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ म्हणजे काय सांगतो तुम्हाला. आता हे वर्तुळ आहे बरं का, आता हे जे एक वर्तुळ काढलं आपण, आता या वर्तुळामध्ये समजा ही आपली एक वर्तुळ पाकळी आहे, बरं, ही आपली काय बाबा वर्तुळामध्ये ही समजा आपली वर्तुळ पाकळी, जिला आपण या पांढऱ्या रंगाने रंग दिलेला आहे, ही वर्तुळ पाकळी. आता आपल्याला ही जी आहे लघु वर्तुळ पाकळी. आता विशाल वर्तुळ पाकळी म्हणजे हा जो उरलेला जो भाग आहे त्याचं क्षेत्रफळ काढायचं. आता त्याचं क्षेत्रफळ काढायचं काही वेगळं सूत्र नाही, तर लक्षात घ्या, ह्या उरलेल्या भागाचं जे क्षेत्रफळ काढायचं असेल मला तर संपूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं आणि त्या वर्तुळामधून ही वर्तुळ पाकळी काढून टाकायची, वजा करायची, म्हणजे तुम्हाला हा भाग मिळेल. म्हणजे वर्तुळ पाकळीच्या क्षेत्रफळामधून, सॉरी वर्तुळाच्या क्षेत्रफळामधून लघु वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ वजा केलं की तुम्हाला विशाल वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ मिळतं. मग त्रिज्या दिले 10, मग पहिलं काय करू, वर्तुळाचे क्षेत्रफळ काढू, वर्तुळाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ. मग वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय बाबा, पाय आर वर्ग. पायाची किंमत 3.14 घ्यायची, गुणिले आर चा वर्ग, आर 10 आहे म्हणून 10चा वर्ग. मग 3.14 गुणिले 10चा वर्ग 100, 100 गुणिले 3.14 314 सेमीचा वर्ग किंवा 314 चौसेमी म्हटलं तरी चालेल. मग आता मला विशाल वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढायचं आहे. कोणाचं, विशाल वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, विशाल वर्तुळ पाकळीचे पाकळीचे क्षेत्रफळ, विशाल वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. ठीक आहे, क्षेत्रफळ ते कसं काढायचं? वर्तुळाचे क्षेत्रफळ वजा, बरोबर, वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचं जे क्षेत्रफळ आहे त्याच्यातून वजा करायचं कोणाचं? लघु वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, लघु वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, लघु वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. ठीक आहे, आता ही वजाबाकी करायची म्हणजे वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ वजा लघु वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ वजा लघु वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. वर्तुळाचं क्षेत्रफळ किती? 314. मग या ठिकाणी मी लिहितो 314 वजा लघु वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ. लघु वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ किती बाबा? 100 काढलंय, 100. 314 मधून 100 गेले 214 चौसेमी. 214 चौसेमी लिहिलं तरी चालेल किंवा 214 सेमीचा वर्ग लिहिलं तरी चालेल, दोघांपैकी तुम्ही काही लिहा, काही फरक पडत नाही. अशा प्रकारे आपला हा चौथा प्रश्न झालेला आहे. तर मित्रांनो हे प्रश्न अशा प्रकारे आपल्याला सोडवता येतील. काही सूत्र, बेसिक सूत्र माहिती पाहिजे, जसं वर्तुळाचं क्षेत्रफळ वगैरे अशी काही सूत्र आणि इतरही सूत्र आपल्याला माहिती पाहिजेत. 5 नंबरचा जो प्रश्न आहे, 15 सेमी त्रिज्या असलेल्या, त्रिज्या लिहा, पहिलं जे दिलंय ते लिहायचं बरं का. त्रिज्या म्हणजे आर बरोबर 15 सेंटीमीटर, बरोबर. 15 सेमी त्रिज्या असलेल्या एका वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ. आता इथं काय दिलंय? वर्तुळ पाकळीचे जे क्षेत्रफळ दिले आपल्याला, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ या वर्तुळ पाकळीचं जे काही आपल्याला क्षेत्रफळ दिलेलं आहे ते आपण या ठिकाणी लिहून घेतलं. एकच मिनिट जरा, हा येस, या वर्तुळ पाकळीचं जे क्षेत्रफळ आहे ते आपल्याला दिलेलं आहे 30 चौसेमी, 30 चौसेमी. ओके, हे वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ या ठिकाणी लिहिलं. तर संबंधित वर्तुळ कंसाची लांबी काढा. काय सांगितलंय? वर्तुळ कंसाची लांबी. आता बघा, वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ दिलंय, त्रिज्या दिलंय आणि कंसाची लांबी काढायची. मग तिघ जण बघा, वर्तुळ पाकळी, त्रिज्या आणि कंस असलेलं सूत्र कुठलं? वर्तुळ पाकळीचं एक क्षेत्रफळाचं सूत्र आहे बरं का. वर्तुळ पाकळीच्या एका क्षेत्रफळाचं सूत्र आपल्याकडे बघा, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ बरोबर कंसाची लांबी, कंसाची लांबी, लांबी गुणिले त्रिज्या भागिले 2, गुणिले त्रिज्या भागिले 2 हे आपल्याकडे सूत्र आहे. आणि याच्यात आपल्याला काय करायचे आता? कंसाची लांबी काढायची, बरोबर, कारण बाकी दोन्ही किमती दिल्यात मला, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ दिले आणि त्रिज्या मला दिले, कंसाची लांबी काढायची. वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ दिले 30 चौसेमी, त्रिज्या दिले माझ्याकडे 15 आहे आणि या ठिकाणी भागिले सॉरी 15 आहे आणि मग इथं लिहा पहिलं कंसाची लांबी लिहा, कंसाची लांबी लांबी गुणिले त्रिज्या, त्रिज्या किती दिले बाबा 15 आणि भागिले 2. आता एक काम करू, कंसाची लांबी मला काढायची आहे, मग 30 आपल्या जागेवर ठेवू, गुणिले 2 भागिले इकडे आले गुणिले 15 वर आहे तिकडे आले 15 खाली, बरोबर कंसाची लांबी, कंसाची लांबी. ओके, मग आता वर्तुळ कंसाची लांबी किती येईल बघा, हे कॅल्क्युलेशन करून मग इथं लिहायचं वर्तुळ कंसाची लांबी, वर्तुळ कंसाची लांबी. ओके, वर्तुळ कंसाची जी लांबी आहे ती आपल्याकडे या ठिकाणी येईल, किती येईल बघा, 15 एके 15, 15 दुने 30, आता 2 गुणिले 2 किती झालं, बे दुने 4 झालं, 4 सेमी. म्हणजे कंसाची लांबी किती आली, 4 सेमी. कंसाची लांबी ही नेहमी सेंटीमीटरमध्ये असते, एवढं लक्षात घ्या. तर कंसाची लांबी आपल्याकडे आलेली आहे 4 सेमी. तर अशा प्रकारे हा एक आपला प्रश्न जो आहे तो होतो पाचवा प्रश्न. म्हणजे सगळी 30 सूत्र आपण वापरली, इकडचं तिकड तिकडचं इकडं थोडासा विचार करायचा, कुठलं सूत्र वापरू शकतो यावर थोडासा विचार करून आपण ती गणितं सोडू शकतो. पुढचा जो प्रश्न आहे सहावा बघा, सहावा प्रश्न बघा, या सहाव्या प्रश्नामध्ये डायरेक्ट आपल्याला आकृती दिले, तर आकृतीवरून आपण या ठिकाणी बघूयात. आकृतीमध्ये जर हा थिटा 60 मापाचा आहे तर पहिली गोष्ट वर्तुळाचे क्षेत्रफळ बघा, या ठिकाणी वर्तुळाची त्रिज्या आर बरोबर मला 7 दिले, तर पहिलं मी वर्तुळाचं क्षेत्रफळ काढतो. चला वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ मी फक्त शे लिहितो शॉर्टकटमध्ये कारण जागा नंतर कमी पडते. वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय, पाय आर वर्ग. पायाची किंमत किती बाबा, 22/7 घ्यायला सांगितले इथं. आता पायाची किंमत 22/7 घेऊ कारण त्रिज्या 7 आहे, 7च्या पाड्यातली म्हणून. गुणिले आरचा वर्ग म्हणजे 7 गुणिले 7, 7 एके 7, 7 एके 7 गेले, कट झाले. आता 22 7 किती बघा, 7 दोन्ही 14, हातच्याला 1, 7 दोन्ही 14 1 15, 154, 4 सेमी, 4 सेमी किंवा सेमीचा वर्ग. हे झालं आपलं कशाचं क्षेत्रफळ, वर्तुळाचं क्षेत्रफळ. दुसरा मुद्दा काय करायचा आपल्याला, एरिया ऑफ OMBN बरं का, एरिया ऑफ OMBN म्हणजे काय बाबा, एरिया ऑफ OMBN म्हणजे काय, OMBN म्हणजे ही जी वर्तुळ पाकळी आहे या वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ. मग या वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काय, थिटा छेद 360 बरं सूत्र आपल्याला माहिती आहे, थिटा छेद 360 गुणिले पाय आरचा वर्ग. थिटा किती दिलाय मला, थिटा दिलाय 60, 60 भागिले 360 गुणिले पायाची किंमत 22/7, आरचा वर्ग 7 गुणिले 7. ठीक आहे, हे 7 हे 7 गेले आणि त्याचबरोबर अजून काय काय गेले बघा, 6 एके 6, 6 6 36. ठीक आहे, आता 22 7 154 आणि भागिले 6, किंवा असंही करा 6 आणि 22 या दोघांना सुद्धा तुम्ही भाग लावू शकता. कशाने भाग लावू शकतात, दोनाने, किंवा मग एक हा दोनाने भाग लावला, बे त्रिक 6 आणि बे एक के बे, बे एक के बे. मग आपल्याकडं वर काय राहिलं बघा, या ठिकाणी वर जर बघितलं तर वर 11 गुणिले 7 77 बघा, या ठिकाणी एरिया ऑफ AOMBN वरती काय राहिलं 11 गुणिले 7 77 आणि भागिले खाली काय राहिलं 3. आता 3ने भाग लावा 77ला बघा, 3 दुने 6, 7तून 6 गेले 1, वरून आले 7, बरोबर. त्याच्यानंतर 3च्या पड्यात 17 येतात का नाही, 3 5 15, बरोबर 15, आणि त्याच्यानंतर 17तून 15 गेले 2 राहिले, इथं 0 घेतला, इथं पॉईंट घेतला, 3 3 सक 18, बरोबर, परत 2 0, परत 3 सक 18, परत 3 सक 18, 25.66. मग आपण या ठिकाणी लिहायचं एरिया ऑफ OMBN, या वर्तुळ पाकळीचं जे क्षेत्रफळ आहे ते काय लिहायचं 25.67 चौसेमी असं आपण लिहू शकतो. 67 का केलं हे आपल्याला माहिती आहे की इथे 6 आहे ना, ते 5 पेक्षा मोठे आहेत, म्हणून या 6 मध्ये एक आपण वाढवायचा आणि इथं लिहायचं 25.67. ठीक आहे, हे आलं आपलं एक उत्तर. आता हा पहिला मुद्दा झाला, आता दुसरा पॉईंट झाला, आता तिसरा पॉईंट बघा. पहिली गोष्ट आपण वर्तुळाचं क्षेत्रफळ काढलं जे आलं 154 चौसेमी. दुसरी गोष्ट या लघु वर्तुळ पाकळीचा, तर या वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ. आता काय करायचं, एरिया ऑफ OMCN, बरं का, एरिया ऑफ OMCN. OMCN काय बाबा या ठिकाणी, हे काय आहे OMCN बघा, O M C आणि N, बरं का, ह्या एवढ्या भागाचं तुम्हाला क्षेत्रफळ काढायचा हा भाग. मग आपण काय करू, संपूर्ण वर्तुळामधून हा एवढा भाग जर कट केला, या लघु वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ कट केलं तर मला या बाहेरच्या विशाल वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ मला मिळतं. मग काय करू, वर्तुळाच्या क्षेत्रफळामधून वर्तुळाचे क्षेत्रफळ वजा एरिया ऑफ OMBN. ठीक आहे, मग आता बघा वर्तुळाचं क्षेत्रफळ 154 वजा OMBN किती 25.67. बघा 154 वजा 25.67, बरोबर, 154 मधून 25.67 वजा करू, शून्यातून 7 जात नाही, 10तून 7 गेले 3, हातच्याला इथं परत 1 घेतला, परत या ठिकाणी 10 मधून 7 गेले 3, इथं पॉईंट घेतला, इथं 1 घेतला, परत 14 मधून 5 आणि 1 6 गेले 8, इथं 1 घेतला, आणि 5तून 3 गेले 2, 128.33च्या आसपास आपलं उत्तर या ठिकाणी आपल्याला मिळेल. 128.33, 128.33 चौसेमी किंवा 128.3 चौसेमी वगैरे आपण म्हणू शकतो. तर अशा प्रकारे पहिलं आपल्याकडे आलं 154 25.67 किंवा 25.67 आणि त्याचबरोबर 128.33. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो सहावा. ठीक आहे, आता सातव्या प्रश्नाकडे आपण वळूयात. सातवा प्रश्न बघू आपण काय आहे. बघा या ठिकाणी सातवा प्रश्न जर आपण बघितला तर बघा या बाजूला आलाय 3.4 सेमी त्रिज्या असलेल्या, त्रिज्या किती बाबा, आर बरोबर 3.4 सेंटीमीटर आहे, बरोबर. त्याच्यानंतर असलेल्या वर्तुळ पाकळीची परिमिती, आता वर्तुळ पाकळीची परिमिती काय दिले बाबा, वर्तुळ पाकळीची परिमिती, वर्तुळ पाकळीची परिमिती, वर्तुळ पाकळीची परिमिती, परिमिती परिमिती आपल्याला किती दिलेली आहे, 12.8, 12.8 सेंटीमीटर दिले. तर आपल्याला सांगितलेलं आहे वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ. तर या वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढायचं आहे. आता या वर्तुळ पाकळीची परिमिती म्हणजे सगळ्या बाजूंची बेरीज. बघा, ही PC अधिक ही PA आणि अधिक ही BC या सगळ्यांची बेरीज. मग या वर्तुळ पाकळीच्या परिमितीवरून तुम्हाला ही या ठिकाणी AC मिळेल, कंसाची लांबी. आणि कंसाची लांबी तुम्हाला जर मिळाली की मग तुम्ही या वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढू शकता. बघा, वर्तुळ पाकळीची परिमिती म्हणजे काय बाबा, बघा PA अधिक PC, काय बाबा PA अधिक PC, PA म्हणजे त्रिज्या, PC पण त्रिज्या, अधिक ABC अधिक कंस ABC अधिक कंस ABC बरोबर 12.8 आहे आपल्याकडे. ठीक आहे, PA काय त्रिज्या आहे ती दिली 3.4, PC पण त्रिज्या 3.4 आणि अधिक कंस ABC आपल्याला काढायचं, कंस ABC, ABC ची जी लांबी आहे ती आपल्याला काढायची, कंस ABC ची लांबी काढायची आणि इथं आली 12.8. 3 आणि 3 किती झाले 6.8, 3.4 3.4 6.8 अधिक कंस ABC बरोबर 12.8. आता हे 6.8 अधिक हे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा, बरोबर कंस ABC ची लांबी, ABC ची लांबी बरोबर 12.8 वजा 6.8, 12.8 मधून 6.8 गेले, 12तून 6 गेले की झालं 6 सेंटीमीटर. म्हणजे या ठिकाणी कंसाची जी लांबी आहे ती 6 सेमी आली. आता मला कंसाची लांबी माहिती आहे आणि त्याचबरोबर मला त्रिज्या पण माहिती आहे, तर मी वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढू शकतो. मग सूत्र काय बाबा, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ बरोबर कंसाची लांबी. आता हे सूत्र वापरायचं, कंसाची लांबी बरं का, काय कंसाची लांबी गुणिले त्रिज्या भागिले 2, हे सूत्र वापरू शकतो. कंसाची लांबी आहे 6, त्रिज्या किती बाबा आपल्याकडे दिले 3.4 आणि भागिले 2. आता 2 आणि 6 भाग लावा, बेत्रिक 6, बेत्रिक 6 म्हणजे 3 गुणिले 3.4. आता हा गुणाकार किती येईल बाबा, 3 चौक 12, हातच्याला आला 1, 3 त्रिक 9, 9 आणि 1 10, 1 घर सोडून पॉईंट, 10.2 सेमीचा वर्ग किंवा 10.2 चौ सेमी असं या ठिकाणी आपल्याला इथं उत्तर लिहिता येईल. तर अशा प्रकारे हे कॅल्क्युलेशन करायचं, अशा प्रकारे थोडासा विचार करायचा, पण प्रत्येक प्रश्नावरती थोडा वेगळा विचार करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आता बघू पुढचा प्रश्न. तर मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. आज आपण 7 गणितं बघितली, पुढची जी काही गणितं आहेत 6 ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
हा तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघा आपल्याला आपला जो ॲप आहे त्या ॲपमध्ये जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ॲपमध्ये लॉग इन करून घेऊयात. दोन ऑप्शन आहे, एक लॉग इन विथ व्हॉट्सअप किंवा अनदर मेथड. मी आता समजा अनदर मेथडवर क्लिक केलं तर जो नंबर आहे तो मी माझा नंबर टाकणार, मला ज्या नंबरमधून लॉग इन करायचा तो नंबर या ठिकाणी आपण टाकूयात आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊ. ठीक आहे, आता हा नंबर ॲड केला की नंतर प्रोसीड सिक्युअरलीवरती आपण क्लिक करू. त्यानंतर एक OTP येईल, तो OTP आपल्याला फक्त इथे टाकायचा आहे. OTP आला ऑटोमॅटिकली, नसेल आला तर OTP टाकून तुम्ही जॉईन करू शकता. आता आलो आपण, तर आल्यानंतर बघा या ठिकाणी बऱ्याच गोष्टी. आता इथे आपला पहिला जो कोर्स आहे जो मी तुम्हाला म्हटलं की दहावी बोर्ड परीक्षा 2024 499 रुपयाचा कोर्स आहे. तर बाय नाववरती आपण क्लिक करू शकतो. इथं फ्री मटेरियलसुद्धा आहे. यात हे जे 3 डॉट तुम्हाला दिसतात ना, इथं क्लिक केलं की हे फ्री मटेरियलसुद्धा या ठिकाणी इथं तुम्हाला मिळेल बघायला. पण सध्या आपण हा कोर्स कसा बाय करू शकतो ते बघूयात आपण. तर बाय नाववरती आपण क्लिक करायचं आणि नंतर इथं I am इंटरेस्टेडवरती क्लिक करायचं. ओके, I am इंटरेस्टेडवरती जर क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल. ओके, फक्त त्या व्हॉट्सअपला मेसेज गेला की त्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं. आता मी आलो व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज येईल आणि इथं मग बाय नाववरती क्लिक करायचं. ओके, आता इथं बाय नाववर क्लिक केलं की तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन्स येतील, म्हणजे गुगल पे येईल, त्याच्यानंतर कार्ड आहे, ज्याने तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्याने. आता तुम्ही गुगल पेवरती जर क्लिक केलं तर गुगल पेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला UPI ID विचारतील, तर तो गुगल पेचा तुमचा UPI ID किंवा मोबाईल नंबर टाकायचा, शक्यतो UPI ID आहे किंवा डायरेक्ट कधी कधी तुम्हाला गुगल पेवरती पण घेऊन जाऊ शकतो. ओके, तर आपण या ठिकाणी समजा UPI ID, आता माझा गुगल पेचा UPI ID कुठे आहे बाबा मी शोधतो. हा, तर या ठिकाणी चेक करतो, UPI ID आपला इथं असतो. गुगल पेवरती आपण आलो ना, इथं जे आपलं इथं क्लिक केलं की इथं आपला UPI ID असतो, तो क्लिक करतो मी, कॉपी करतो आणि मग तो UPI ID या ठिकाणी मी इथं टाकला. समजा पेस्ट केला की आपण पुढे पे नाववर क्लिक करायचं. पे नाववर क्लिक केलं की डायरेक्टली गुगल पेला तुम्ही जाल आणि गुगल पेला गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला बाय करता येईल. तर बघूयात आता गुगल पेवरती चाललेलं आहे हे. ठीक आहे, येस. आता इथे वरती बघा गुगल पेला जर तुम्ही गेलात, हे सगळं केल्यानंतर थोडंसं बॅक साईडला यायचं आणि बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही गुगल पेला आलं की इथं पेचा ऑप्शन आहे. ओके, मग ह्या पेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा याला तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जो कोर्स आहे तो या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकताय. ओके, तर ही सगळी प्रोसेस आहे आपला जो कोर्स आहे तो परचेस करायची, तर तुम्हाला नक्कीच समजली असेल. ओके, तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे या ठिकाणी, इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग 1 दिसेल दहावीचं.
त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग 2 वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग 1 वर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग 1 मध्ये 2 चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर 2 चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग 1 पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग 1 आहे ना, त्यानंतर गणित भाग 2 आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग 1 मध्ये तर इथं खाली काही PDF सुद्धा आहेत, काही PDF notes बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा PDF available केलेले आहेत तुमच्या.